200 वर्षांपूर्वीचा इतिहास असलेला कोल्हापुरातल्या शनिवार पेठेतला श्री ज्ञानेश्वरी भजनी मंडप. या मंडपाबद्दलची सविस्तर माहिती मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलीच आहे. जर तुम्ही ऐकली नसेल तर याच्या मागील व्हिडिओ आवर्जून जाऊन पहा. तर त्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे दर एकादशीला महिला एकत्रित येऊन दुपारी 3:30 ते 5:30 या वेळेमध्ये या महिला या ठिकाणी भगवद्गीतेचं पारायण करत असतात. यावेळी ज्ञानेश्वरीचं सुद्धा वाचन केलं जातं. यंदाही या आषाढी एकादशीनिमित्त या साऱ्या महिला एकत्रित येऊन या ठिकाणी पारायण करतायत.
चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे, चंद्रमे जे लांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन, सोयरे होतु किंबहुना सर्व सुखी, पूर्ण होई तिन्ही लोकी, भजितवाही पुजकी अखंडित आणि विशेष लोकी, दृष्टादृष्ट विजय होवावेजी.
महिलांची आध्यात्मिकतेकडे असणारी ओढ या सामूहिक पारायणातून अगदी सहज लक्षात येते. यावेळी या मंडपातील आध्यात्मिक कार्यक्रमांमध्ये सदैव सक्रिय असणाऱ्या योगिता नंदकुमार काकडे यांच्याशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनीही या मंडपातील विविध कार्यक्रमांविषयी अगदी दिलखुलासपणे माहिती सांगितली.
माऊली नमस्कार.
नमस्कार.
आपण ते श्री ज्ञानेश्वरी भजनी मंडपामध्ये आलोय, तर आता महिलांनी सगळ्या जे पारायण केलं तर त्या संदर्भात काय सांगाल?
ह्या ज्ञानेश्वर शनिवार पेठेतील ज्ञानेश्वर भजनी मंडप हा फार 2 वर्षापूर्वीचा आहे आणि इथं ज्या हा उपक्रम विद्या माळवदे हिनी सुरू केलेला आहे आणि इथं मोठ्या प्रमाणात महिलांना अध्यात्माची तिने म्हणजे पाया घालून दिलेला आहे. भगवद्गीता, श्री सूक्त पठण, अनेक ज्ञानेश्वरी पारायण किंवा आपलं हे दुर्गा सप्तशती हे सगळे उपक्रम राबवले जातात ह्या ज्ञानेश्वर भजनी मंडपामध्ये. आणि मोठ्या प्रमाणात महिलांचा तिला पाठिंबा आहे, सहकार आहे. मोठ्या प्रमाणात तिनं महिलांना ह्या अध्यात्माच्या मार्गाला लावलेलं आहे आणि खूप कौतुकास्पद आणि अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण फार लहान वयातच तिनं हे सर्व आत्मसात केलं आहे. कारण तिला ते तसं तिच्या जन्मजात बाळ कडूच मिळालेलं आहे. त्यामुळे खूप छान ह्याच्यामध्ये महिलांना एवढं म्हणजे अगोदर करता येत नव्हतं, पण आता हिच्या म्हणजे पुढाकाराने महिलांना सगळ्या ह्याच्यामध्ये क्षेत्रामध्ये, सगळ्या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये सगळ्या गोष्टी करता येतात आणि आत्मसात करायला लागलेत. त्यामुळे खूप छान म्हणजे छान वातावरण इथल्या निर्मिती होतीये. हे खूप छान आहे ह्या भजनी मंडपाचं.
विद्या माळवदे या मंडपाचे व्यवस्थापक राजेंद्र माळवदे यांच्या पत्नी आहेत. त्यांनी आपली अध्यात्माची ओढ इतर महिलांमध्येही पेरून त्यांच्या मनामध्ये सकारात्मक आत्मविश्वास निर्माण केलाय. त्यांच्या पुढाकारातूनच या साऱ्या महिला दर एकादशीला या मंडपामध्ये एकत्रित येतात आणि एकत्रितपणे सामूहिकपणे पारायण करतात.
आता या भजनी मंडपामध्ये तरी किती महिला येतात पारायण करायला?
पारायण करायला या भजनी मंडपामध्ये आता दर 15 एकादशी, एका पंधरवड्याला एकादशी असते ना, त्या एकादशीच्या दिवशी तरी 30-40 महिला येतातच, भगवद्गीता पठणासाठी येतात.
अच्छा, भगवद्गीता पठणाव्यतिरिक्त अजून काय इथं वाचन केलं जातं?
इथं ज्ञानेश्वरी वाचन केलं जातं, परत श्रीसूक्त म्हणलं जातं, भजन असतं, इथं महिला मंडळ आहे भजनांचं. आणि त्याच्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ घेतात. गुप्त नवरात्र वगैरे देवीचं असतं तेव्हाही विद्या सगळे नवरात्र सगळ्या महिलांना बोलवून 30-40 महिला असतात, त्यांचा ग्रुप आहे, त्यांच्यामध्ये ती करते पठण. छान म्हणजे उपक्रम सुरू आहेत.
घरात कितीही कामे असली तरी सुद्धा या 30-40 महिला मंडपामध्ये जेव्हा आध्यात्मिक कार्यक्रम असतात तेव्हा अगदी उत्साहानं सामील होतात आणि हिरिरीनं पुढाकार घेतात.
महिलांचा उत्साह कसा असतो या संपूर्ण कार्यक्रमात?
अभूतपूर्व उत्साह असतो आणि काहीतरी आपल्याला नवीन शिकायला मिळतं, करायला मिळतं, ह्या हेतूने महिला येतात आणि तिला प्रतिसाद देतात, साथ देतात. खूप छान उपक्रम सुरू आहेत सध्या भजनी मंडळामध्ये.
आणि आता या भजनी मंडपाचं भविष्य म्हणजे म्हणजे पुढचे काही उद्दिष्ट ते आहेत का, की अजून पुढे काहीतरी नवं करायचं आहे त्या संदर्भात?
नवीन करायचं सुरू आहे सध्या, सध्या बांधकाम वगैरे सुरू आहे इथं आणि आहे तिथं इथं वाटचाल पुढच्या सुरूच आहे आणि महिलांना पण तसं सहभागी करून घेतात. खूप छान म्हणजे छान प्रतिसाद आणि तिला पाहिजे तसा म्हणजे सगळ्यांची साथ मिळतेय आणि महिलाही उत्साहाने सहभागी होतात, परत परगावी जातात, पाठ करायला जातात, म्हणजे दत्ताच्या ठिकाणी पण त्या दत्तात्रयांचे पाठ करतात. असं म्हणजे औदुंबरला असू दे, नृसिंहवाडीला असू दे, आपल्या इथं प्रयागाला असू दे, सगळीकडे सगळ्या महिलांना घेऊन स्वतः जाते ती.
यंदाही आषाढी एकादशीला या साऱ्या महिला विठू नामाच्या गजरात एक रंगी आणि एक ढंगी झाल्या होत्या. या साऱ्या महिलांची ही आध्यात्मिकता आणि ही भक्ती पाहून मन अगदी प्रसन्न झालं.
शेवटचा प्रश्न असा की आता आषाढी एकादशी आहे, तर त्या एकादशी निमित्त तुम्ही या मंडपाबद्दल इतरांना, आता ही माहिती फक्त इथल्या माणसांना किंवा बऱ्यापैकी इथे येणाऱ्या लोकांना माहिती आहे, पण याच्या व्यतिरिक्त इतरांनीही सुद्धा या मंडपामध्ये येऊन काय आदर्श घेतला पाहिजे, काय सांगाल?
इथं येऊन इथं शनिवार मंडपामध्ये इथं पोती स्वरूप पांडुरंग आहे आणि इथं जी एकी आहे किंवा साधेपणा आहे किंवा भक्ती मार्ग आहे, जे उत्साहपूर्ण वातावरण आहे, भक्तिमय आनंदमय, तो सगळ्यांनी इथं त्याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. स्त्री असू दे, पुरुष असू दे, लहान मुलांनी असू दे. आता श्रावणात सुद्धा इथं पारायण बसतं, त्याच्यामध्ये रुक्मिणीचं डोहाळ जेवण वगैरे केलं जातं मोठ्या प्रमाणात. गरोदर स्त्रिया येतात, त्यांचे डोहाळे पुरवले जातात. खूप छान उपक्रम असतो तोही हा इथं भजनामध्ये.
हे सामूहिक पारायण झाल्यानंतर इथं असणाऱ्या सर्वांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं आणि मग एक प्रसन्नतेची ऊर्जा घेऊन, प्रेरणा घेऊन या साऱ्या माऊली आपल्या घरी रवाना झाल्या. मग कशी वाटली ही श्री ज्ञानेश्वर भजनी मंडपातील महिलांच्या भक्तीची एकादशी? कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.